काढावं लागते. लोणी मंथन केलेलं आहे, पण लोणी काढावं का? वाकडं बोट काढल्याशिवाय लोणी निघत नाही. सरळ काढा, लोणी येत नाही. तशा नायाप्रमाणे त्याला भक्ती करायची, विरुद्ध भक्ती करावं लागते, तर देव आपल्याशी होते. अशा प्रकारे कंसाला वाटलं, तो कंस त्या भक्ती भयानं भयभीत झाला म्हणतात.
आटव्याने मज व्यापिले त्यासी मी गिळीन सगळे.
ले सगळे
कंस रागे फिरवी डोळे आल्या गेल्यावरी गोंधळे.
इलाज करणार नाही महाराज. त्या भक्ती पुढे कोणाची भक्ती टिकत नाही. निरामय भक्ती पुढे निर्गुण भक्ती म्हणजे सगुण भक्ती चालते का? चालत नाही. ज्ञान, भक्ती आणि वैराग्य, त्या ठिकाणी दया, क्षमा, शक्ती, तेथे भगवंताची वस्ती. मग भगवंताची वस्ती नसल्यामुळं इतर प्रतिमाची काय काम आहे तिथं? काही काम नाही. त्या ठिकाणी आल्या गेल्या शंभू दिल्यावर गर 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 जात खायचा, डोळे फिरवायचा, म्हणजे विरुद्ध भक्ती हे साधना होईना गेली. त्यामुळे या भक्तीमध्ये ज्ञान पाहिलं नाही देव, 14 चौकष कला बघली नाही देव, 16 यंत्र बघले नाही देव, 18 पुराण 4 वेद शास्त्र धोंडवले, वेद त्यांचा पाहिले नाही देव. भल्या भल्याला त्यांनी प्रमाण दिली. मग ऋषी म्हणून लक्षणाचं कारण एक आहे, ज्याने वेदशास्त्राचा पठण करते त्याच्याला विचारलं तुला देव दिसला का? नाही. शास्त्राला विचारला देव दिसला का? नाही. निर्तत्वज्ञान तत्वगुण ज्ञान आद्य कमारे हृदयगुण तमगुण सत्वगुण ज्ञानगुण यांना देव दिसला का? नाही. ऋग्वेद सामवेद अथर्ववेद वेदांत वेदांना दिसला नाही. मग हा तरी कुठं देव मला सांग, कुठं आहे? देवकीच्या हृदयबंधामध्ये. अशा प्रकारे कंसाला धाकाने आल्या गेल्यावरती विचारू लागला.
आता श्रीकृष्णाचा जन्म काळा पाहू आले निर्जन सकळ. दुदंबिनादे निनादा धुमाधुमली ते देवा.
33 कोटी देवराजा इंद्र चंद्र ब्रह्म विष्णू महेशा नवलक्ष तारांगणा अष्टकण गोविंद गंधर्व किन्नवर रूपदेव पाहता पुष्पप्रधान. म्हणून अशा प्रकारे मथुरामध्ये कारागृहामध्ये देवरूप दर्शन घेण्याकरता भगवंत आता आलेले आहेत.
विमानाची झाले दाटे वाव नाही नभा कोठे.
दाटे
करती दिवे समान तटे आनंद पोटी नसे मावे.
आनंद गगनात नव्हे मावे म्हणलेलं आहे. हृदयात मावत नाही, गगनात मावत नाही. एकूण एकाचे विमान टच होत आहे, एकूण एकाचे मुकुट घर्षण होत आहे आणि तिथे दाखल म्हणले आहे. 33 कोटी देव नव्हे सर्व भावे उतरती, हे अद्रूप रूप पाहावे तेही ती मूर्ती आहे. त्या मूर्तीचं रूप पाहण्याकरता त्या कारागृहामध्ये अवस्थेमध्ये विष्णूचा अवतार पाहण्याकरता सर्व देवांची दाटी झाली म्हणतात.
वर्षा ऋतू श्रावण मासा बुधाष्टमी कृष्ण पक्ष अवतरला कमला दक्ष रोहिणी नक्षत्र ते दिवसी.
मासी नित्यनेम सांगलाय महाराज. गोकुळ अष्टमी कृष्ण अष्टमीचा नियम श्रावण मासी महिना आहे. श्रावण मासी म्हणजे सर्व काही 12 महिन्यापेक्षा 11वा महिना पूजनीय मानलेला तो असा प्रकार श्रेष्ठ आहे. आणि तो म्हणजे अष्टमी. ज्या ठिकाणी सप्तमी झाल्यानंतर अष्टमी, तो अष्टमीला असा प्रकार भगवंताचं वास्तव्य नक्षत्र रोहिणी आहे आणि वार बुधवार आहे. आणि ते तिथी नक्षत्र गोत्र साधून कुळ गोत्र अशा प्रकारे ते गोत्र साधून अशा प्रकारे त्या गोत्रामध्ये कुलदीपक म्हणजे यादव कुलामध्ये आहे आणि क्षत्रिय आहे. ब्राह्मण नभ, वैश्य नभ, शूद्र नभ, क्षत्रिय कुळामध्ये आहे देव. आणि क्षत्रिय कुळामध्ये या ठिकाणी अंश साधून त्या कारागृहामध्ये मूळ माया प्रकृती तेथे ना कोणीही जाणवती. देव सगुणातही आला नाही, निर्गुणात आला नाही, निरामय निर्गुण निराकारामध्ये देव आणलाय. 8 वर्षाची मूर्ती तिथं स्तब्ध झालेली आहे. भक्तांनी कवच कुंडल हातामध्ये घेतलं, देवाने भक्ताला स्तुती केली, देवा तुम्ही जर अवतार कार्य घेतला असता तर तुम्हाला गर्भपिंडाचा वारा कशाला पाहिजे? पंचतत्वाला येण्याचं कारण काय? मग मलमूत्रामध्ये राहण्याचं कारण काय? 9 लक्ष पितांबर अष्टकोणी भोगायचं कारण काय? मग अशा प्रकारे तुम्हाला मातृत्व मनतुल्य देवाव का? का नाही देवावं? देव मानव का मानव? भगवंत कोणाला मानावं? ज्याने मूळ माया प्रकृत्या वेगळा आहे तो भगवंत आहे. तो सगुणाकार आकारमध्ये देवी शक्ती दैवतामध्ये आहे. मग तुम्ही त्या रूपामध्ये मोडता का? मोडणार. ते भक्त जाणता का? जाणणार. मग कोण आहे? मी महाविष्णू क्षीरसागराचा आहे. ते तत्वज्ञानाने भक्तांचा संहार करण्याकरता नाही, भक्तांचा उद्धार करण्याकरता, दैत्य रकंदळ पारण संहार करण्याकरता मी आलेलो आहो. असं स्वरूप तिथे दर्शन दिलेलं आहे.
सोमवंशी अवतारा म्हणून साधिला चंद्र पुत्रारा झाला शशीचा उतारा दशाली वंशाचे.
दिवस आहे का रात्र आहे? बरं, रात्रीची टायमिंग लावलेली आहे. मध्यंती अशा प्रकारे 12 वाजलेले आहेत आणि मध्यंती 12 मध्ये चंद्र कोर निघाला आहे, चतुर चंद्र नारायण निरांजन. आणि चंद्राची शीतलता शांती होण्याकरता, चंद्र कमळ मुख पाहण्याकरता तो चंद्र प्रकृत मध्यंती आला. आणि त्या समयामध्ये भगवंताने अवतार कार्य कारागृहामध्ये प्रकृती घेतलेलं आहे. मग त्या ठिकाणी व्हावं का?
मग 8 वर्षाची मूर्ती आता एकदम अशी कशी कुणी उभी राहावं? तिला आकारात आणलं. आकारात आला निर्गुणा, निर्गुण निराकारामधून मये तोच भगवंत वास्तव तिथे पुढे उभा राहिलेला आहे. सांगलं देवकीला, देवकी तुला नाराज होऊ नको, कारण 60,000 वर्ष अशा प्रकारे अनुष्ठान केल्यामुळे तुझ्या तपाला मी प्रसन्न झालो, म्हणून तुझा पुत्र कोटी त्रिलोकी ख्याती तुझा देवकी नंदन म्हणून येतो या ठिकाणी. अशा प्रकारे सांगल्यानंतर ते बोललं, दर्शन चतुर्भुज दिलं, शंख चक्र गदा पद्म पितांबर वनमाला झळकती, श्याम वर्ण पितांबर स्वरूप काय वर्णावे शक्य नव्हतं. ते विष्णुमूर्ती प्रकट झाली आणि त्या ठिकाणी वास्तवाला म्हणतात.
मध्यरात्री अष्टमीसा देवकी पुढे परमा पुरुषा चतुर्भुज हर्षी केशा निमासुरा डोळा साप.
अष्टमीचा दिवस साधला महाराज. नवमी पुढं आहे, सप्तमी गेलेली आहे, अष्टमीच का आली? काही जणांना 8 आकडा म्हणजे घातक आहे म्हणतात, पण 8 आकडा घातक नाही, 8 आकडा शुभसंचिक आहे, शुभहित चिंतक करणारा 8 आकडा आहे. त्याला अष्टमी म्हणली. अष्टमीचा औचित्य साधलं देवानं आणि देवानं रूप धरलं. 8 वर्षाची मूर्ती आली त्याची, 8वा अवतार. अष्टमी 8 वर्षाची मूर्ती, 8वा अवतार. किती साधना त्या ठिकाणी? 8 साधलेत. 8 दोन्ही 16, 16 शक्ती व्यंजन तिथं पद्मव्यंजनच्या पायामध्ये आले, म्हणून कृष्ण तिथं रूप आलेलं आहे. ती 3 अक्षत अठ्ठीची अष्टमी झालेली आहे.
8 वर्षा मूर्ते असंभावे पडले ते तेजे दंश दिशा उजळते तेथे लपती शशी
सूर्य लज्जित झाला त्या ठिकाणी, चंद्र लज्जित झालेला आहे, वरुण देवता, अश्विनी देवता, कुबेर देवता, विष्णू, ब्रह्म, महेश स्तब्ध झाले आहे. त्या ठिकाणी मूळ माया मूळ प्रकृतीला जीव लाजू लागली, पदर घेऊ लागली, पदर घुमटा मागू लागली, देवा तुमच्या पुढे मला लाज वाटतंय हो, का लाजच वाटतंय देवा तुमच्या पुढे यायला मी कशी येऊ, तुमची अर्धांगिनी आहे ना. अशा प्रकारे त्याचा लाजता झाली. नह नसे ते स्वरूपा ते वर्णावे देवाधिका महिमा, असा पदंत विष्णू आहे.
पद्मकळीचा मद सेवा गया भ्रमरी झाली शिला सर्व काळ निसंगे पाया कृपण जैसा धनाते.
पृथ्वी भ्रमर झाली महाराज, भ्रमर भ्रमर इकडे असं मकरंद कळकळे चाटू लागली. देवा तुझं चरण पाऊल या पृथ्वीवर येऊ दे, माझ्या जीवाचा उद्धार होऊ दे, परम सुखात मला सुख दे. किती ओ स्वरूप तुझे पाहाया. किती वर्षापासून महाराज त्रेतायुग गेला, द्वापार युग गेला, सत्ययुग गेला, मग द्वापार युगामधली गती लागली, 3 प्रहार गेले, 3 रात्र गेले, चौथी अष्टमी आलाय. त्या ठिकाणी हे स्वरूप साधून पृथ्वी शरणागती आली म्हणतात.
भागीरथी चरणी उद्भवले सागरी नायक झाले. परिणामी संबे निजा मुळे कदा काळी तुटेना.
ज्या कैलासनाथाच्या मुकुटमध्ये असणारी गंगा ती भागीरथी नदी आहे. भगत राजानं आणलेली घाई गंगा ती अशा प्रकारे तीही सुद्धा चरण कमळाच्या अंत्यमध्ये शिरली महाराज. देवा पाहू दे, चरण कमळ होऊ दे, मला पाहू दे, दर्शन तीर्थ घेऊ दे, अशा प्रकारे विनंती करू लागली.
अर्जुन बालकर्ष धारांगा दिव्य रक्ताचे काळे रंगा तैसे तळवे आरक्त सुरंगा श्रीरंग शोभा.
तळवे सुकुमार आहे, लाल बुंद जास्वंत निळकंठ आकृतीचे तळवे आहेत. ते स्वरूप पाहण्याकरता पृथ्वी मग्न झालेली आहे. चरण तीर्थ घेण्याकरता गंगा जवळ आलेली आहे. अशा प्रकारचं स्वरूप तेच पुंज कांचनी तिथे नटलेली आहे. असं तो 8 वर्षाची मूर्ती झालेली आहे.
चंद्रासे रोगी झाला कष्टी मग राहिला चरणा गोष्टी की दक्षता होऊन दाही पोटी सुरवडला संशय येतो.
चंद्र लज्जित झाला महाराज, चरणापाशी चंद्र येऊन बसलेला आहे. आणि सूर्य लज्जित झाला, तो मध्यभागात बसलेला आहे. देवांनाही कळलं नाही कोठं स्थान घ्यावं, कुठे जागा घ्यावं. काही जण मुंडक्यापाशी जातात आणि काही जण चरणापाशी जातात. जे चरणापाशी जातात ते अजरामर होतात, जन्म मरण खुंटतात. आणि जे डोक्यापाशी जातात ते जन्म मरणामध्ये लंपतात. पुनरपम जन्मम पुनरपम मरणम, यत्र जात्रा यत्र जात्रा तुम्हाला गती नाही. म्हणून चंद्र कुठे गेला? तळवटी कमळामध्ये गेला आणि तळात थांबला आहे.
वज्रध्वज पद अंकुशा उद्वरेखा चक्रपदी शेषा सामुद्रिका चिन्हे सुरसा काय अर्थ सुचविला.
अरे कस्तुरी तरी त्या ठिकाणी कमी पडलेली आहे. नाभी कमळात कस्तुरी तेथे ना सुगंध ना पार्वती. कस्तुरी जवळच आहे पण शोधिता ब्रह्मातच. हरणाला वाटलं कस्तुरी मायापाशी आहे, पण ते मृगाला मायाच्या मागे लागलं. त्याला कस्तुरी सापडलं का हो? सापडत नाही. नाभी कमळी असता त्याला सापडत, ते कमळ त्या ठिकाणी आलेलं आहे.
साधकासी उद्वरेखा उद्व मार्ग दावी देखा सत्वशीळा प्रेमळ भाविका उद्व संकेत
नाभी कमळे ब्रह्माची उत्पत्ती, पदम कमळे नेत्री तेथे वास्तव्य निळकंठाचे. मस्त निर्माण केलेलं आहे. विष्णू भगवती या ठिकाणी आहे, हृदय कमळामध्ये विराजमान आहे. ब्रह्मांड कीर्तनामध्ये महादेवाचा अंश आहे. नाभी कमळाच्या मध्ये ब्रह्म उत्पत्ती आहे आणि तळवटी काळी अशा प्रकारे चंद्राची आहे. अशा प्रकारे स्वरूप आहे म्हणतात.
वितामध्ये झाले जे मस्ता कोणासी ना लेखित माता त्यासी आकर्षावया वैकुंठनाथा क्षमांकुशाधरी पादे.
काय करावं देवाने नाना प्रकारचे स्वरूप धरलं. प्रत्येक स्वरूपामध्ये शस्त्र आणि अस्त्र आहे. प्रत्येक स्वरूपामध्ये आकार आणि उकार आणि मकार आहे. प्रत्येक याच्यामध्ये भक्तवत्सल आहे. विष्णू विराट रूप प्रधान करत असताना सर्वांचा सर्वांश करणारे एकी साईट आहे. उजव्या साईडनं अशा प्रकारे दिव्यधिपती आणि पुण्य सत्व पुरुष आहे आणि डाव्या साईडनं कार असणार करत दुराचारी असणार आहे. म्हणून हे स्वरूप तिथं धरलेलं आहे.
पद्म का धरिले पायी पद्मावसे तया ठाई आणि का ते प्रात नाही घोर तप अचलता.
पद्मासन का धरलो देवानं? ज्या ठिकाणी पद्म आसनावर नानाचे अनुष्ठान परिवार करणारे ते आहेत त्या पुण्यशील ते त्या आसन त्या ठिकाणी स्थळ दिलेलं आहे. म्हणून आताही तपयोगी जोगी योगी हे अनुष्ठान तपही करती ते नाना सुरती करतात पळत होतात, ते कळवत पळती. अशा प्रकारे महाविष्णू भगवंता अवतार आहे म्हणतात.
अहंकार पर्वत थोर भक्ता शिवादक जड भार तो फोडावया हरिने पाये धरिया.
काम क्रोध मद मत्सर अहंकार विकार शरीररूपी सहा विकार पायाखाली चिरडले देवानं. का हे सहा विकार जर धरलं तर माझ्यासारखा पोथी सांगणार कोणी नाही, माझ्यासारखा पोथी वाचणार कोणी नाही, माझ्यासारखा पुजारी कोणी नाही, माझ्यासारखा सत्वशील पुरुष माणूस कोणी नाही, माझ्यासारखी पतिव्रता कोणी नाही. अशा जे आलेला जे प्रतिभार्थ संकरांचा गाव त्या पायाखाली चिदरला त्याला शरीररूपी अहंकार आहे म्हणतात.
तिथे चरण लक्ष जहाज वरी विशाल.
कृष्ण भगवान की जय.
आता घेतलं. मला फुल कुठं आहे?
चालू म्हणजे तीन.